हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथे मी प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते दाखवत आहे. तर प्रथम मी इथे बॅक साईड काढलेली आहे. तर उंची जी होती ती मी टाकलेली आहे, तुम्हाला पण उंची टाकून घ्यायची आहे जी आहे ती. त्यानंतर मी इथे शोल्डर साडेपाच, मुंडा साडेपाच टाकलेला आहे. तर हा प्रिन्स कट आहे तो साधा आहे, चौतीस साईजचा आहे. मी याचं पेपर कटिंग पण टाकलेलं आहे. तर ही फुलबाही होती त्याच्यामुळं मी इथे तुम्हाला दाखवत आहे डायरेक्ट बॅक साईड कशी काढायची. आणि त्यानंतर इथे मी छातीचा घेर असतो तो टाकलेला आहे, अधिक दीड इंच केलेला आहे. तर मुंड्यामध्ये इथे एक किंवा दीड इंच तुम्ही घेऊ शकता बॅक साईडसाठी. मी तर इथे सव्वा एक घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे कटिंग करत आहे बॅक साईड. तर प्रथम मी शोल्डर कटिंग करून आपला जो मुंड्याचा आकार असतो तसा गोल आकार देऊन मी कटिंग केलेला आहे. त्यानंतर मी इथे बाही जी असते आपली ती फुल बाही आहे ती मी डायरेक्ट इथे दाखवणार आहे. कोपऱ्यापर्यंत बाही आहे ही, अंजली बाही बोलतात त्याला. तर त्यानंतर इथे मी बाहीची जी उंची असते ती टाकणार आहे. आधीगर ती मुंडा अधिक तीन इंच, साडेपाच मुंडा असला तर अधिक तीन इंच आपल्याला घ्यायचा आहे. तर बाही उंची इथे मी पावणे अकरा घेतलेली आहे, दहाची बाही आहे ही. तर पावणा एक इंच वाढवायचा आहे आपल्याला, जी उंची असते बाहीची ती, त्यामध्ये पावणा एक वाढवायचा आहे. अस्तरची बाही असल्यानंतर, कॉटनची असते तर आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे. त्यानंतर मी पुढल्या साईडला ही उंची घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता पट्टीच्या साहाय्याने मी इथं आखून घेतलेलं आहे. असंच तुम्हाला पण आखून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अडीच इंच किंवा तीन इंच पण घेतलं तरी चालतं. इकडे सव्वा एक घ्यायचं आहे आणि मी इथं आकार देत आहे. तर हे मी पेपर इथं पुढील भाग जो आहे तो मी पेपर तुम्हाला ठेवून कसं कटिंग करायचा पुढील भाग ते दाखवणार आहे. आणि हा जो भाग आहे ह्याला पुढे हुक येत नाही, तर पुढे पुढील भाग जो आहे तो आपला पॅक असणार आहे आणि बॅक साईडला हुक येणार आहेत हे ह्या ब्लाऊजचे. तर मी आता इथे पेपर कटिंग तुम्हाला ठेवून दाखवणार आहे. बाकीचे पुढील जे भाग असतात ते बाही आणि बॅक साईड, तर मी ते इथे कटिंग करून दाखवलेलं आहे तुम्हाला. तर तसंच तशा पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे. एक मीटर कापड आणलं होतं मी, अंजली माही क कटिंग करायची म्हटलं ब्लाऊज पीस तर एक मीटर कपडा लागतो आपल्याला.
त्यानंतर मी इथे बघू शकता अशा पद्धतीने मी पीस जो राहिलेला आहे तो ठेवलेला आहे. तर इथे आपल्याला जे ओपन करून दाखवत आहे तर पॅक आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पुढील जो मी भाग दाखवला तो पॅक होता. तर आपल्याला ह्याला पुढे हुक येणार नाही आहे इथं, तर बॅक साईडला हुक येणार आहे. तर इथे मी कापड्यामध्ये कसा बसतोय पुढील भाग हे बघत आहे. तर तुम्हालाही असंच पेपर कटिंग जर बसत नसेल तर उलट सुलट करून बघायच्या आहेत सगळ्या गोष्टी, जेणेकरून काय होतं आपले कापड व्यवस्थित बसावे किंवा आखताना व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी आखून इथे घेतलेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. तुम्हाला कुठल्याही साईजचं पेपर कटिंग हवं असेल प्रिन्स कट तर तुम्ही कमेंट करून विचारा. हा जो प्रिन्स कट कटिंग आहे ते एकदम साधं आणि सिंपल आहे. तर ह्याला बॅक साईडला आपल्याला हुक येणार आहेत. तर मी जो हुकाचा व्हिडिओ आहे तो पण मी डाउनलोड करणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर मी इथे बघू शकता कशा पद्धतीने भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर त्यानंतर पु-, पुढील जी कटोरी असते प्रिन्स कटची ती मी इथे पेपर कटिंग ठेवत आहे. तशा पद्धतीने तुम्हाला ही प्रिन्स कटची जे कटिंग पेपर कटिंग केलेलं असतं ते ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि ह्याला पण आपल्याला आखून घेऊन व्यवस्थित पद्धतीत हात ठेवून आपल्याला व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी खडूने आखून घेतलेले आहे, तशाच पद्धतीने तुम्हालाही आखून घ्यायचं आहे. कुठलीही साईजचं पेपर कटिंग हवं असेल किंवा तुम्हाला काही माहिती हवी असेल ब्लाऊजची तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर मी इथे कटिंग केलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला पुढील भाग बॅक साईड बाही कटिंग करून घ्यायची आहे. ज्यावेळेला आपण पेपर कटिंग ठेवतो त्यावेळेला फुलबाही असली की जमत नाही, सगळं बसत नाही पॅटर्न व्यवस्थित. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने बॅक साईड बाही काट कटिंग करून घेऊन नंतर आपण पेपर कटिंग जरी ठेवलं पुढील भागाचं तरी चालण्याजोगं आहे. तर इथे मी बाही पुढील भाग आणि बॅक साईड अस्तरची माझी कटिंग झालेली आहे. त्यानंतर मी इथे तुम्ही बघू शकता ब्लाऊज पीस हातरलेला आहे. अशा पद्धतीने घडीची बाजू असते ते आपल्याकडे ठेवायची आहे. आणि त्यानंतर बॅक साईड जे आहे बॅक साईडची पण घडीची बाजू म्हणजे अस्तर जे कटिंग केलेलं आहे ते ठेवायचं आहे. तर इथे मी बाही ठेवलेली आहे बघा. अशा पद्धतीने तुम्हाला ही बाहीचे कापड ठेवून घ्यायचं आहे ओपन करून शनी. काट आहेत ते काट बाहीचे एकसारखे काटाकडे लावायचे आहेत. त्यानंतर जो आपला पुढील भाग असतो तो मेन महत्त्वाचा आहे. त्याला हुक असल्यामुळे मागं बॅक साईडला तर मधला आपला भाग जो आहे तो परफेक्ट हे झाला पाहिजे, कटिंग झाला पाहिजे. त्याचंही आपल्याला मधून कंडकं नाही पडले पाहिजे. नवीन जे शिकणारे असतात त्यांच्यासाठी खास त्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवून भाग ठेवायचे आहेत. त्यानंतर इथे बघू शकता आम्ही अशा पद्धतीने आपली जी कटोरी असते ती ठेवलेली आहे. त्यानंतर मी इथे आता कटिंग दाखवत आहे तुम्हाला. तर आपल्याला काय करायचं आहे, पाव इंच जे कापड असतं ते एक्स्ट्रा सोडायचं आहे आणि व्यवस्थित जे भाग आहेत ते ठेवून घेतलेले आहेत मी सगळं. तर तुम्हाला एक काम करायचं आहे की जर तुमचं ब्लाऊज पीस हलत असेल किंवा एकदम सिल्की कपडा असेल तर हलतो ब्लाऊज पीस, तर तुम्ही याला पिनाही भागासनी लावून घेऊ शकता. पिना लावून शनी नंतर कटिंग जरी केलं तरीही चालतं. स्टेशनरीमध्ये सागर विणीमध्ये आपल्याला ज्या पिना भेटतात त्या पण तुम्ही इथं यूज करू शकता पिनांचा वापर करून शनी. आणि भाग हलू नये त्यासाठी हाताच्या साहाय्याने कटिंग करता वेळेस पाव पाव इंचाने थोडं कापड सोडायचं आहे. जर तुमच्याकडं कापड ब्लाऊज पीसाचं एक्स्ट्रा नसेल तर तुम्ही परफेक्ट जे अस्तर कटिंग केले तशा पद्धतीने पण करू शकता, पण शिल्लक असताना तुम्ही पाव पाव इंच हा भाग सोडायचाच आहे. इथे माझा ब्लाऊज पीस सिल्क नसल्यामुळे मी हलवलेला आहे. जर तुमचा ब्लाऊज पीस सिल्क असेल तर तुम्ही स्वतः उठून इकडे तिकडे फिरून कटिंग करायचं आहे, हाताच्या साहाय्याने नाही वडायचं असं, नाहीतर काय होतं कमी जास्त होतं, भाग कमी जास्त होतात. तर त्यानंतर मी इथे जी प्रिन्स कटची कटोरी असते ती मी इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर तुम्हालाही अशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर माझे सगळे भाग कटिंग करून झालेले आहेत. तर मी इथे तुम्हाला दाखवते, हे प्रिन्स कटची कटोरी आहे, त्यानंतर इथे बाही आहे, त्यानंतर मी इथे साईड पट्टी बोलतात त्याला ती आहे कटिंग केलेली आणि बॅक साईड.